सोलापूर : सेवानिवृत्तीची वेळ, अधिकारी कर्मचारी शेवटच्या क्षणी झाले भावनिक. आयुष्यभर पोलीस खात्याची सहा पाहता नोकरी करत असताना पाहता पाहता सेवानिवृत्तीची वेळ कशी जवळ आली हे समजलेच नाही. कालपर्यंत अंगात वर्दी आणि कायद्याने दिलेल्या अधिकाराचा वापर करून फिर्यादीला न्याय देण्यासाठी तक्रार घेणारे पोलीस अधिकारी व कर्मचारी शुक्रवारी सेवानिवृत्त झाले. बहुतांश कर्मचारी शेवटच्या क्षणी भावनिक झाले होते. अनेकांच्या डोळ्यातून अश्रू येत होते. सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निरोप देऊन त्यांचा सत्कार करण्यासाठी शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त अजित बोनाडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने उपस्थित होते. यावेळी चार पोलीस अधिकारी व एकवीस पोलीस कर्मचाऱ्यांना पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ, साडी व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमामध्ये सहाय्यक पोलीस आयुक्त नानासाहेब उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल भंडारी, पोलीस उपनिरीक्षक नरसप्पा राठोड, बाळासाहेब उन्हाळे, पोलीस उपनिरीक्षक शमशोद्दीन शेख, हिराचंद राठोड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवाजी वसमाळे, पिरप्पा उटगे, राजेंद्र खारे, मौलाली पटेल, भारत सोरटे, शामराव गंभीरे, शिवलिंगप्पा बंदीछोडे, भारत शिवसिंगवाले, भगत शिवसिंगवाले, अंबादास शिंदे, उत्तम घोलप, धनंजय गरुड, उदयकुमार ठेंगले, दयानंद जावीर, रविकांत काळे, उमाकांत कदम, हवालदार श्रीकांत गरड, सुधीर हळदे, नागनाथ बिराजदार, काशीनाथ बेळगे यांचा सन्मान करण्यात आला.